माझे नाव नितीन. मी आणि माझी बायको साधना जेवण करत होतो. जेवता जेवता माझी बायको मला म्हणाली, अहो घरात जास्तीचं असं खूप सामान पडलं आहे, ते वेळ आल्यावरच मला वापरायचं असतं आणि आता त्याची गरज पडत नाही. तुम्ही माझ्यासाठी किचनच्या बाजूलाच एक छोटीशी खोली तयार करून घ्याल का, ते भंगार ठेवायला? माझं माझ्या बायकोवर खूप प्रेम होतं, पण आता माझ्या खिशात एवढा पैसा नव्हता की मी तिची ही इच्छा पूर्ण करू शकेन. मी तिला ती खोली बनवण्यासाठी दोन महिन्यांचा वेळ मागितला. या दोन महिन्यात मी माझी ड्युटी डबल केली, म्हणजे मी माझ्या बायकोची इच्छा पूर्ण करण्याचा निश्चय केला. दोन महिने पूर्ण झाल्यानंतर नवीन खोली बांधण्यासाठी मी काही कामगार बोलवले. काही दिवसातच मी किचनच्या बाजूला तिला हवी तशी एक छोटीशी खोली बांधून दिली. मी दररोज कामावर जायचो, पण जेव्हापासून ती नवीन खोली बांधली होती त्या दिवसापासून माझ्या बायकोचे माझ्याबरोबरचे वागणे बदलले होते. ती माझ्याशी खूप विचित्र वागत होती. ती सारखी चिडचिड करत असायची. मी तिला सतत एकटी बसून रडताना बघितलं होतं, पण माझं लक्ष कधी या गोष्टीकडे गेलंच नाही की तिचं वागणं बदलल्यामागचं कारण ती छोटीशी खोली पण असू शकते. माझ्या आणि माझ्या बायकोमध्ये कधीच कुठल्याही गोष्टीवरून एवढ्या वर्षात भांडण झालं नव्हतं. आम्हाला मूलबाळ नव्हतं, तरी पण नाही या गोष्टीवरून मी तिला कधी टोचून बोलत होतो, नाही माझी बायको कधी उदास असायची. तरी पण आम्ही दोघं आनंदाने संसार करत होतो. देवाने आम्हाला जे काही दिलं होतं त्यात आम्ही दोघं खुश होतो. मी माझ्या कमी पगारातून बायकोला आनंदात ठेवायचा प्रयत्न करत होतो. कधी तिला तिच्या आवडीचे खायला घेऊन यायचो, तर कधी तिला गजरे घेऊन यायचो. तिला बाहेर फिरायला जायला अजिबात आवडत नव्हतं. ती माझ्याकडे छोट्या छोट्या गोष्टीसाठी हट्ट करत असायची, त्यामुळे मी खूप टेन्शनमध्ये होतो. एक दिवस मी साधनाला म्हणालो, आज आपण डॉक्टरांना जाऊन भेटून येऊया. मी खूप विनवण्या केल्यावर ती यायला तयार झाली. आम्ही डॉक्टरांकडे गेलो. डॉक्टरांनी साधनाच्या अशा वागण्यामागचे कारण तिला कुठले तरी टेन्शन आहे असं सांगितलं. मी खूप उदास होतो की असं साधनाला कुठलं टेन्शन आहे, कुठली गोष्ट तिला एवढी त्रास देत आहे. मी तिच्याशी या विषयावर बोललो, पण ती मला म्हणाली की मला कुठल्याही गोष्टीचं टेन्शन नाही. मला मनात वाटलं की आम्हाला बाळ होत नाही या गोष्टीसाठी ती टेन्शनमध्ये असेल, म्हणून मी तिला म्हणालो की आपण बाळ होण्यासाठी परत डॉक्टरांकडे जाऊन उपचार सुरू करूयात. तर तिने स्पष्ट नकार दिला आणि म्हणाली की मला आता कुठल्याही डॉक्टरांची गरज नाही. साधनाचं बोलणं ऐकून मला आश्चर्य वाटलं आणि मी रागात येऊन तिला तिचं कारण विचारलं. तर ती मला म्हणाली की माझ्याजवळ बाळ सांभाळायला वेळ नाही. ते ऐकून मी अजूनच हैराण झालो. मी विचार करायला लागलो की या घरात आम्ही दोघंच राहतो, दोघांचं काम काही जास्त नव्हतं आणि घराची साफसफाईचं एवढं काम होत, तरी पण ती असं का बोलली असेल याचा विचार करून माझं डोकं फुटायची वेळ आली.
एक दिवस मी कामावर जाताना तिला म्हणालो, आज मी घरी लवकर येणार आहे आणि माझ्यासोबत माझे मित्र पण येणार आहेत, त्यामुळे तू चहा नाश्त्याची तयारी करून ठेव. या गोष्टीवरून ती माझ्यावर खूप चिडली आणि आमच्या दोघांमध्ये लग्न झाल्यानंतर कधीच भांडण झालं नव्हतं. ते या छोट्याशा गोष्टीवरून झालं. पण असं पहिल्यांदा नव्हतं की माझा कुठला तरी मित्र घरी येणार होता. या अगोदर कितीतरी वेळा माझे मित्र माझ्या घरी चहा नाश्ता करायला आले होते, पण तेव्हा तर तिने खूप आनंदाने सगळ्यांचं स्वागत केलं होतं. पण आजचं तिचं हे वागणं खूप विचित्र होतं. ते बघून मी खूप हैराण झालो. मला माहीत नव्हतं की तिचं भांडण करण्यामागचं खरं कारण काय आहे. मी घरी लवकर येणार आहे म्हणून का माझे मित्र माझ्यासोबत घरी येणार आहेत म्हणून तेवढी नाराज झाली होती. मला काहीच कळत नव्हतं. मी त्या दिवशी लवकर घरी येण्याचा आणि मित्रांना घरी घेऊन येण्याचा प्लॅन रद्द केला. त्या दिवसानंतर कितीतरी दिवस आम्ही एकमेकांशी बोललो नाही. मला ही गोष्ट कळत नव्हती की माझ्या बायकोचं वागणं असं अचानक कसं काय बदलायला लागलं होतं. या दिवसातच मी अचानक खूप आजारी पडलो. मला खूप कमजोरी आली, त्यामुळे मला कामावर जाता येत नव्हतं. त्या दिवसात साधनाने माझी खूप सेवा केली, पण मला ती कुठल्या तरी टेन्शनमध्ये आहे असं जाणवत होतं. ती जास्त करून तिचा वेळ किचनमध्ये घालवत असायची. माझ्यात तर एवढी पण ताकद नव्हती की तिची किचनमध्ये जाऊन थोडीशी मदत करेन. ती माझी खूप काळजी घ्यायची. एक दिवस मी उठून बाथरूमला निघालो होतो. मी बघितलं की माझी बायको किचनजवळ बसून रडत होती. ते बघून मला आश्चर्य वाटलं. मी तिला रडण्यामागचं कारण विचारलं तर तिने उत्तर दिलं नाही. फक्त एवढंच म्हणाली की माझं मन खूप उदास आहे. मला वाटलं की मी आजारी पडलो आहे म्हणून ती टेन्शनमध्ये असेल. दुसऱ्या दिवशी मी गाढ झोपेत होतो. अचानक खोकला आल्यामुळे मला जाग आली. तेव्हा कोणाला तरी हळू आवाजात बोलताना मी ऐकलं. तेव्हा मला अजूनच आश्चर्य वाटलं, कारण आमच्या घरात मी आणि माझ्या बायको व्यतिरिक्त दुसरं कोणीच राहत नव्हतं. मग असा हळू आवाजात कोण बोलत असेल? माझी बायको कुणाशी एवढ्या हळू आवाजात बोलत आहे हे बघण्यासाठी मी उठून किचनमध्ये जायला लागलो. पण अशक्तपणामुळे मला चालता येत नव्हतं, म्हणून मी तिथेच बसलो आणि बायकोला आवाज दिला. मी तिला विचारलं की तू कुणाशी बोलत आहे? तर ती मला म्हणाली की तुम्हाला भास झाला असेल. त्या दिवसात मी माझ्या बायकोला रोज सकाळी त्या किचनच्या बाजूला बांधलेल्या खोलीतून बाहेर येताना बघितलं होतं. पण ही गोष्ट माझ्या बायकोला माहीत नव्हती की मी तिला त्या खोलीतून बाहेर निघताना बघितलं आहे.
माझी तब्येत जरा ठीक झाल्यानंतर मी किचनमध्ये पाणी पिण्यासाठी गेलो तर साधना तिथे नव्हती, म्हणून मी तिला घरात शोधायला लागलो. ती त्या नवीन बांधलेल्या खोलीतून बाहेर आली आणि मला असं समोर बघून दचकली. तिच्या चेहऱ्यावरून घामाच्या धारा वाहू लागल्या. ते बघून मला आश्चर्य वाटलं की अशी कोणती गोष्ट आहे की ती मला माहीत नाही. त्यावेळी मला खूप विचित्र वाटलं, कारण मी जेव्हा कधी तिला त्या नवीन बांधलेल्या खोलीतून बाहेर येताना बघितलं होतं तेव्हा मला असं वाटत होतं की काही ना काही काम असेल म्हणून ती त्या खोलीत जात असेल. पण आज तिला एवढे घाबरलेली बघून मला त्या खोलीत काहीतरी गुपित लपलेलं आहे याचा विचार करायला भाग पाडलं. मी विचारलं तर म्हणाली की काहीतरी वस्तू ठेवायची होती म्हणून तिथे गेली होती, असं म्हणून तिने तो विषय तिथेच संपवला. मला तिच्याशी या विषयावर अजून वाद घालायचा नव्हता, कारण माझ्या आजारपणात तिने माझी खूप सेवा करून माझं मन जिंकलं होतं. काही दिवसांनी मी कामावर जाण्यासाठी लवकर उठलो. बघितलं तर माझी बायको खोलीत नव्हती. मला वाटलं किचनमध्ये नाश्ता आणि माझा डबा तयार करत असेल म्हणून मी किचनमध्ये गेलो, पण ती तिथे नव्हतीच. मी बाथरूम आणि घराचा कोपरा आणि कोपरा चेक केला, पण मला ती घरात कुठेच दिसली नाही. आता मी टेन्शनमध्ये तिला शोधायला घरातून बाहेर पडणार होतो तोपर्यंत कुणाचा तरी आवाज माझ्या कानावर पडला. मला ते काय बोलत आहेत ते कळालं नाही, पण तो आवाज त्या नवीन बांधलेल्या खोलीतून येत होता हे नक्की होतं. म्हणून मी त्या खोलीचं दार उघडायला लागलो तर दार आतून बंद होतं. मला खूप टेन्शन आलं. मी तिथून माझ्या खोलीत आलो तर माझ्या मागे मागे माझी बायको साधना पण खोलीत आली. मी तिला विचारलं की त्या खोलीत काय करत होतीस, तर ती म्हणाली की खोलीतलं सामान नीटनेटकं ठेवायला गेले होते. पण यावेळी मी तिला हे सांगितलं नाही की मी त्या खोलीतून कुणाच्या तरी बोलण्याचा आवाज ऐकला, कारण मला या गोष्टीच्या मुळाशी जायचं होतं. त्या खोलीतलं गुपित मला जाणून घ्यायचं होतं की माझी बायको सारखी सारखी त्या खोलीत काय करायला जात होती आणि तो कुणाचा आवाज होता जो सारखा माझ्या कानावर पडत होता. दिवसरात्र मी त्याच गोष्टीचा विचार करत होतो. असं काय आहे त्या खोलीत जे मला माहीत नाही? माझी बायको माझ्यापासून काय लपवत होती? मी या गोष्टीवर माझ्या मित्राशी बोललो तर तो मला एका बाबाजवळ घेऊन गेला. तो म्हणाला की जे आपल्यासारख्या साधारण माणसाला कळत नाही ते त्या बाबांना समजतं. मी त्या बाबांना सगळी हकीकत सांगितली. त्यांनी काही वेळाने सांगितलं की तुमच्या घरात कोणाचा तरी आत्मा आहे आणि तो आवाज कुठल्या तरी माणसाचा नसून त्या आत्म्याचा आहे. त्यावेळी तर मी त्या बाबांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला, पण माझं मन ही गोष्ट मानायला तयार नव्हती की तो आवाज माणसाचा नसून आत्म्याचा आहे.
आताही सारखंच होत होतं की माझी बायको लपून त्या खोलीत जायची आणि मी तिचा पाठलाग करत तिच्या मागे जायचो. पण ते लोक एवढे हळू बोलत होते की ते काय बोलत आहेत ते मला कळत नव्हतं. मी लपून बायकोवर नजर ठेवत होतो, पण माझ्यात एवढी हिंमत नव्हती की समोर जाऊन तिला या प्रश्नाचं उत्तर विचारावं. जर मी विचारलं आणि तो येणारा आवाज माझ्या बायकोने बंद केला तर मी त्यापर्यंत कधीच पोहोचणार नाही. मी नवीन खोली बांधण्याचा जो निर्णय घेतला होता त्या गोष्टीचा आता मला खूप पश्चाताप होत होता. मी माझ्या बायकोचं बोलणं त्यावेळी ऐकायला नको होतं. कधी मला असं वाटायचं की माझी बायको कोणाच्या तरी बोलण्यात आली आहे, किंवा कधी असं वाटायचं की ती माणूसच नाही, तर कधी मला तिच्या चारित्र्यावर संशय यायचा की ती लपून कुणाला तरी त्या खोलीत भेटत आहे. पण मी कुठल्याही निष्कर्षावर पोहोचलो नव्हतो. मला कुठलाही पुरावा मिळत नव्हता. असं नव्हतं की मी त्या खोलीचं दार उघडण्याचा प्रयत्न केला नव्हता, पण मला असं वाटत होतं की माझी बायको चोवीस तास त्या दारावर नजर ठेवून बसलेली असायची. जेव्हा कधी मी त्या खोलीत जायला लागलो की ती काही ना काही कारण सांगून मला तिथून बाजूला घेऊन जायची. मला खूप टेन्शन आलं होतं की ती खोली आणि त्याचे दार उघडण्याचं भूत माझ्यावर बसलं होतं. पण मी माझ्या बायकोला याबद्दल काहीच सांगू शकत नव्हतो. मला स्वतःला त्या गोष्टीचा शोध लावायचा होता आणि माझ्या बायकोला रंगेहात पकडायचं होतं. पण माझा खूप नाईलाज झाला होता. मला काहीच कळत नव्हतं की मी काय करू, त्या गोष्टीपर्यंत कसा पोहोचू. आयुष्यात स्वतःला एवढं लाचार आजपर्यंत मी कधीच समजलं नव्हतं. कधी कधी मला खूप राग यायचा की हे सगळं संपवून टाकावं, बायकोला घटस्फोट देऊन तिचे हे काळे धंदे सगळ्यांसमोर आणावेत. पण मला काहीच कळत नव्हतं, कारण माझ्याजवळ काहीच पुरावा नव्हता. एक दिवस मी ठरवलं की आज मी कामावर जाणार नाही आणि बायकोला न कळत तिच्यावर पाळत ठेवणार. त्या दिवशी बायकोची तब्येत बिघडली होती, म्हणून मी तिला आराम करायला सांगितला आणि स्वतःवरून कामावर जायचं नाटक केलं. मी तिला म्हणालो, तू झोपून राहा, मी कामावर जात आहे. बाहेरच्या खोलीत दाराजवळ एक कपाट ठेवलं होतं. मी त्या कपाटाच्या मागे जाऊन लपून बसलो. माझ्या बायकोला हे समजलंच नाही की मी कामावर न जाता घरातच लपून बसलो आहे. ती उठली, नाश्ता बनवला आणि तो घेऊन त्या खोलीचे दार उघडून आत गेली. ती नेहमी त्या खोलीला कुलूप लावून ठेवायची. मी विचारलं तर म्हणायची की मी माझं किमती सामान आणि दागदागिने त्या खोलीत ठेवले आहेत. देव न करो पण एखादा चोर चोरी करायला आपल्या घरात आला तर त्या अडगळीच्या खोलीत चोरी करायला जाणार नाही. तिने दार उघडलं आणि नाश्ता घेऊन त्या खोलीत गेली. दोन लोकांचा नाश्ता आणि दोन चहाचे कप बघून मी हैराण झालो.
माझा संशय अजूनच वाढला. माझ्या घरात माझ्या बायकोने मला न सांगता अजून कोणाला तरी आणून ठेवलं होतं हा विचार करून माझ्या सगळ्या अंगात आग लागली होती. असं कोण होतं की ती दिवसरात्र त्याच्यासोबत राहत होती? माझ्यापेक्षा तिला अजून असं कोण जवळचं होतं की माझ्यापेक्षा ती त्याला जास्त किंमत देत होती? मी मनातल्या मनात जळत होतो. आता माझा विश्वास बसला होता की माझी बायको चरित्रहीन आहे. मी असताना पण तिचे अजून कुठल्या तरी परपुरुषासोबत अनैतिक संबंध आहेत. मी एवढे दिवस समजत होतो की माझ्या बायकोवर आत्म्याची सावली पडली आहे की दुसरीच काहीतरी गोष्ट आहे. आता मला साधनाचा तिरस्कार वाटायला लागला होता. माझे हातपाय कापायला लागले होते. माझं मन माझ्या ताब्यात नव्हतं. माझे पाय एवढे जड झाले होते की त्या खोलीपासून घरात यायला माझ्या अंगात अवसान उरलं नव्हतं. असं वाटत होतं की माझ्या पायाखालची जमीनच सरकली आहे. कुणीतरी माझ्या डोक्यावरून छप्पर काढून घेतलं आहे. या भरल्या जगात मी स्वतःला खूप एकटा आणि लाचार समजत होतो. हे काही मिनिट माझ्यावर खूप भारी पडले होते. असं वाटत होतं की या जगात काहीतरी करून जावं किंवा बायकोला मारून टाकावं. मला माहीत आहे आणि त्या देवाला माहीत आहे की घरापासून त्या खोलीपर्यंत मी कसा आलो होतो. मी दारात पोहोचलो होतो तेव्हा माझं सगळं शरीर घामाने भिजून गेलं होतं. दार उघडायला मी हात पुढे केले आणि तेवढ्यात पुन्हा माझ्या कानावर कुजबूज केलेला आवाज आला. तो ऐकून माझा माझ्यावरचा ताबा राहिला नाही. याआधीसुद्धा त्यांचं बोलणं मला समजत नव्हतं, म्हणून दार उघडून जोरात बायकोला आवाज दिला, साधना, साधना कुठे आहेस तू? पण हे काय, समोरचं दृश्य बघून मी आश्चर्यचकित झालो. आत्तापर्यंत मी ज्या बायकोला घटस्फोट द्यायचा विचार करत होतो ती मला आता माझ्या आयुष्यात एक क्षण पण नको होती. पण पुढच्या काही क्षणातच मला माझ्या विचारांवर राग यायला लागला. मी काय बघितलं होतं की ती कुणासाठी नाश्ता आणि चहा घेऊन गेली होती आणि ते कोण खात होतं? ती माझी सावत्राई होती. मी साधनाला किती वाईट समजलो होतो. तिच्यावर नको ते आरोप केले होते, तिच्यावर संशय घेतला होता. माझा आवाज ऐकून साधनाच्या हातातून नाश्त्याची प्लेट खाली पडली आणि माझी सावत्राई घाबरून घामाने भिजली होती. साधनाने एवढे दिवस माझ्या सावत्राईला त्या बंद खोलीत लपवून ठेवलं होतं. तिची सेवा करत होती, तिची काळजी घेत होती, जी माझी जबाबदारी होती, माझं कर्तव्य होतं. पण मी त्यापासून लांब पळत होतो. मी कधी माझ्या सावत्राईला आई मानायला तयार नव्हतो. मला ती आधीपासूनच अजिबात आवडत नव्हती, कारण मला असं वाटत होतं की माझी सख्खी आईच्या मृत्यूमागे माझ्या सावत्राईचा हात आहे.
मला हे माहीत होतं की असं काहीच नाही, तरी पण ही गोष्ट मानायला माझं मन तयार नव्हतं. माझ्या मनातल्या काही आठवणी पुसल्या जात नव्हत्या आणि मी सावत्राईला आई मानायला तयार नव्हतो. माझ्या बायकोने कितीतरी वेळास मला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला होता की आई ती आई असते, ती सावत्र असो किंवा जन्मदाती. पण तिने समजून सांगितल्यावर पण मी ही गोष्ट मानायला तयार नव्हतो. त्यामुळेच तिने ही गोष्ट माझ्यापासून लपवून ठेवली होती. तिला माहीत होतं की माझं माझ्या सावत्राईशी अजिबात पटत नाही. माझी सावत्राई खूप नाईलाजाने साधनाकडे मदत मागायला आली होती, कारण माझे वडील वारल्यानंतर तिथल्या घरमालकाने तिला घरातून हाकलून दिलं होतं आणि तिच्याजवळ राहण्यासाठी दुसरी कुठलीच जागा नव्हती. साधना खूप साधी आणि सरळ मनाची बाई होती. ती माझ्या सावत्राईला तिच्या आईसारखी मानत होती. घरात भांडण होऊ नये म्हणून तिने ही गोष्ट माझ्यापासून लपवून ठेवली होती. माझ्या लाचार आईला तिने घरात राहायला जागा दिली आणि ही गोष्ट मला समजली तर घरात भांडण होईल या भीतीने ती खूप टेन्शनमध्ये राहत होती, कारण ती दोन्ही बाजूने अडकली होती. एकीकडे नवरा होता तर दुसरीकडे त्याची सावत्र आई. साधनाचा हाच मोठेपणा बघून मला माझीच लाज वाटायला लागली. साधनाला आणि माझ्या सावत्राईला मी नाश्ता करायला सांगितला आणि सगळ्या गोष्टी ऐकून मी एवढा रडलो एवढा रडलो की साधना आणि सावत्राई मला समजून सांगून गप्प करण्याचा प्रयत्न करत होत्या, तरी पण माझे हुंदके थांबण्याचे नावच घेत नव्हते. आज मला समजलं होतं की माणसाने पैसा कमावणंच सगळं काही नसतं. त्या उलट माणसाच्या मनात साधनासारखी दयाळू भावना आणि त्याच्या मनाचा मोठेपणा असणं पण खूप गरजेचं असतं.